नमस्कार, मी पांडुरंग हातेकर. आपण पाहत आहात C B S news Marathi. आज विशेष बातमी म्हणजे आनंदाची बातमी म्हणजे ते अ, आटपाडी तालुक्यातील मापटेमळा या छोट्याशा गावामधून अगदी काही सेकंदापूर्वीच रोहित व्हनमाने या नावाचा वि- विद्यार्थी आहे, त्याची आर्मीमध्ये निवड झालेली आहे. आपल्यासोबत C B S news चॅनलसोबत आपल्यासोबत आहेत त्याचे वडील आहेत, तो सध्या आहे. त्यांच्याशी थोडंसं अ, चॅनलच्या माध्यमातून थोडंसं आपल्याला प्रेक्षकांना सांगूया की बाबा त्यांच्या भावना काय आहेत, नेमक्या भरती होण्यामागं नेमकं को कोण आहे यशाचं, ते त्यांच्याकडे जाणून घ्यायचं. नमस्ते. आज तुमचा मुलगा काही सेकंदापूर्वी त्याला मेसेज आला की आर्मीमध्ये त्याची निवड झाली, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
लय आनंद आहे.
नेमकं काय आहे, म्हणजे काय त्याच्या प्रवासामध्ये नेमका?
ते पाच सात वर्ष जरा मेहनत केली, पळाले, त्यात अं, लय कष्ट केले.
शिकायला कुठं होता काय?
त्याला ऑफिसर आपल्या
भवानी हायस्कूल.
वनास वनास.
मग आज तुम्हाला अगदी आनंद हो- होऊन गेलेला आहे.
आनंद सांगता येत नाही.
गगनात मावला आनंद.
शब्द सांगता येत नाही.
हा, बिंदास बोला.
माझं नाव रोहित दादा सोनमाने. आज माझी अ, ती आर्मीत निवड झालेली आहे. आज ती निकाल लागलेला आहे. अ, माझी दहावीपासून इच्छा होती आर्मीत जाण्याची. मग दहावीपासून मी प्रॅक्टिस चालू केली. दहावीपासून मग पहिल्यांदा एवढं आम्हाला रनिंगचं काय एवढं माहीत नव्हतं. आमचं प- पहिल्यांदा आमचं मार्गदर्शन आम्हाला पहिल्यांदा भेटलं एक वर्षानंतर. अ, तुषार नांगरे पाटील हे आम्हाला भेटल्यानंतर आम्हाला आमची रनिंग बिनिंग सगळं आमचं हे व्यवस्थित सुधारलं. त्यांनी आम्हाला रनिंगची सवय लावली, या स्पर्धा खेळायला, या असं खेळा सांगायसारखं स्पर्धा बी आम्ही खेळायचो, मॅरेथॉनला हे जायचो. प्रॅक्टिस त्यांनी आम्हाला घेतलं. नंतर दोन हजार एकोणीसला रनिंग मी आर्मीत रनिंग फेल झालो रत्नागिरीला. नंतर मग कोरोनानंतर भरती झाली कोल्हापूरला, तिथं पण मी मेरिट फेल झालो. नंतर तिथनं मग आलो, अं, नंतर वनरक्षी भरती निघालेली, तर मी अं, दोन मार्कात वनरक्षीमध्ये राहिलो. त्यातनं मग होमगार्डमध्ये मी जॉईन झालो. होमगार्ड नंतर ट्रेनिंग बिनिंग गेलो पंधरा दिवस तिकडं. त्यातनं आलं का दहा दिवसानंतर बेळगावला T G R T R भरती होती. तिथं गेल्यानंतर ग्राउंड बिन झालं, मेडिकल झालं, तिथनं पा पेपरही झालं. आज रिझल्ट लागलेला आहे.
आज कसं वाटतंय तुला?
आज मला लय आनंद झाला आहे, काय सांग सांगू शकत नाही. काय तर आई वडिलांची पण अं, खूप साथ मिळाली.